हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाटवडी आणि त्याचा रस्सा. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी मिरची घेतली आहे, लसूण आणि जिरं छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. छान वाटून झालेलं आहे. मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि पाणी टाकून छान स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपलं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर कढई तापायला ठेवूया. त्याच्यामध्ये तेल टाकूया. जिरे, मोहरी छान तडतड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. हिंग देखील टाकून घ्यायचं आहे तडक्यासाठी. मिरची लसूण छान फ्राय करून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर 2 वाटे मी पाणी घातलं आहे, याच्यामध्ये अंदाजेच घातलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं बेसन पिठाचे ते त्याच्यामध्ये टाकून स्मूथली मिक्स करायचं आहे. फास्टमध्ये केल्यानंतर गुठली राहणार नाही. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आपलं पीठ घट्ट झालेलं आहे. झाकण ठेवून आपण 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपलं पीठ चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. आता एका ताटावर तेल लावायचं, पूर्ण स्प्रेड करायचं तेल.
आपलं बेसन पिठाचं मिश्रण शिजवलेलं याच्यावर स्प्रेड करायचं, पूर्ण ताटावर पसरून घ्यायचं आहे. एक थोडीशी जाड लेअर करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या वड्या छान छान बनतात. हे चमच्याने मी स्प्रेड करत आहे, पण चमच्याने स्प्रेड होत नाही आहे, तर आपण त्याच्यावर एक प्लास्टिकच्या कागदाने स्प्रेड करूया, कारण की हाताला चटके बसेल, खूप गरम असतं. तर असं एक कागद ठेवून तुम्ही त्याच्यावर हाताने पूर्ण ताटावर पसरून घ्यायचं आहे. ते फक्त जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच करायचं. थोडं थंड झालं की जरा थोडं थंड झालं की वड्या बनत नाही व्यवस्थित. माझ्याकडनं थोडं थंड झालेलं, कारण की मी कागद शोधत होते. पूर्ण ताटावर स्प्रेड करून घेतलं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं 10 मिनटं. 10 मिनटानंतर आपण या वड्यांना कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. पण आपण काजू कतलीच्या जशा वड्या बनवतो तशा प्रकारात कापल्या तर त्या छान वाटतात. माझं पीठ थोडं थंड झाल्यामुळं जरा प्रॉब्लेम येते, प्लेन दिसत नाही आहे. अशा प्रकारे सर्व वड्या कापून घ्यायच्या आहे आपण. आपल्या वड्या छान बनलेल्या आहे. चला तर आपण त्याचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. मी रश्श्यासाठी कांदा घेतला आहे, ओलं खोबरे, पांढरे तीळ, दालचिनी, लाल मिरची, लवंग, लसूण, आले आणि कोथिंबीर. तव्यामध्ये तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे सर्वात प्रथम. कांदा थोडा परतत आला की सर्व बाकीचे पण आलं लसूण वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे, तीळ वगैरे, आणि सगळं छान परतून घ्यायचं आहे.
दालचिनी आणि लवंग टाकल्यामुळे वाटणाचा एक सुगंध खूपच सुंदर येत आहे. मी कोथिंबीरीच्या काड्या देखील टाकल्या आहे, कारण की त्या टाकल्यावर टेस्टी भाजी अजून टेस्टी लागते. मासवडीचा रस्सा देखील असंच बनवतात सेम. आपलं वाटण एकदम छान परतून झालेलं आहे. ते वाटण गार झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. वाटण वाटून झालेलं आहे आपलं, एकदम स्मूथली पेस्ट तयार झाले आहे. एका पातेल्यात तेल गरम करायला टाकायचं. तेल थोडं जास्त घ्यायचं म्हणजे तर्री छान येते आपल्या रस्स्याला. जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता घालायचा आणि आपण वाटलेलं वाटण घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. लाल तिखट घातलं आहे, हळद, गरम मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पाणी टाकायचं आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. असं 2-3 वेळा परतून घेतल्यानंतर वाटण पूर्णपणे छान परतून होतं आपलं. पाणी टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. आपण वड्या बनवलेले होते त्याच्या जे कढईला खाली लागलेलं होतं ते सर्व पाणी टाकून मी काढून घेतले आहे आणि ते आपण या रस्स्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे छान टेस्ट लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बेसनचे सगळं वड्यांचं खालचं त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे तो रस्सा देखील छान लागतो आणि ते तसंच करतात. आपल्या रश्श्याला छान उकळी येऊन द्यायची. आपला रस्सा आता पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये वड्या काढून घ्यायच्या आहे. त्याच्यावर ओलं खोबरं टाकायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
छान चपाती घ्यायची आहे, एक केलेली आहे मी चपाती. आणि आपण बनवलेला रस्सा. आणि चिरलेला कांदा. तर या जेवायला खूप सुंदर झालेले आहे आपले पाटवडी आणि रस्सा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी रेसिपी, जेव्हा भाजीला काही नसेल तरी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. हा खूप छान बेत आहे, पाहुण्यांना देखील आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.